आंदोलन दडपायच्या भानगडीत पडू नका. दखलच घ्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असलं तुमचं फिरणं मग आम्ही मुश्किल करणार.
भाऊंनी एक इशारा दिलेला आहे सरकारला की चौदा तारखेपर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने आंदोलन करू. जर चौदा तारखेपर्यंत सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर चौदा तारखेच्या नंतर आम्ही भगतसिंग.
असं नसतं की वर, अरे फ्रेम जाशील.
त्यांच्या शांततेचं वारं कोण कोण घुसलं हेच मला आश्चर्य वाटायला लागलं. कारण ते खानदानी लढणं आहे. काय असेल ना ते रोखठोक लगेच समोर. पण आता त्यांनाही वाटलं असेल मी माझा जीव जाळतो, उपाशी राहतो, पण माझ्या गोरगरीब मायबाप शेतकऱ्यांना न्याय देतो. जो देशाला पोसतो, जो शेतकरी देशाला पोसतो, राज्याला पोसतो, सरकारला सुद्धा पोसतो, आयकर भरून, टॅक्स भरून, त्या मायबापाला कर्जातनं मुक्त करावं. आणि माझी तरी इच्छा आहे शेतकऱ्याचं पोरगं म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इतके हाल नाही बघितलं पाहिजे की शेतकऱ्यांच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करायची वेळ आहे.
अरे असं
दुसरे विषय असते ठीक, परंतु शेतकऱ्याच्या न्यायासाठी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ द्या.
अरे
आणि मुख्यमंत्री या नात्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बघ्याची भूमिका घ्यावी, हे मात्र राज्यासाठी सरकार म्हणून मग कलंक आहे.
मनोज भाऊ, चार दिवस झाले आंदोलनाला, मात्र अजूनपर्यंत कोणत्याही बड्या नेत्यांचा फोन नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या आंदोलनासाठी तो शब्द द्यायला तयार नाही आहे. आज बच्चू कडू यांच्या काही कार्यकर्त्यांनी किंवा अपंग कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं तेव्हा ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे आंदोलन पण दडपण्याचा प्रयत्न होईल काय?
पुन्हा एकदा सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेबाला पण आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पण आंदोलन दडपायच्या भानगडीत पडू नका, पहिला मुद्दा. आणि दुसरा, तुम्ही जर दखल घ्यायचीच नाही जर असं मनातून सरकारनं ठरवलं असलं, आम्ही किंवा शेतकऱ्यांनी बच्चू भाऊ म्हणून बघायचं नाही तर आमचं लेकरू म्हणून सगळ्यांनी त्यांच्याकडे बघायचं. दखलच घ्यायचं नाही असं जर सरकारनं ठरवलं असलं तुमचं फिरणं मग आम्ही मुश्किल करणार.
हम्म.
शेतकऱ्याचे पोरं म्हणून घराघरातले, कानाकोपऱ्यातले, गावखेड्यातले, बांधा बांधावरचे शेतकरी हातातलं काम सोडून रस्त्यावर येणार आणि सरकारचं फिरणं बंद करणार. दखल घ्यायची की नाही मग आता ते सरकारने ठरवायचं.
वर नाही होत रे बाबा.
तुम्ही एक दिवसाचं राज्यभरातील शेतकऱ्यांना सर्वांना आवाहन केलेलं, एक दिवस रस्ता पूर्ण संपूर्ण रस्ता बंद करा, महाराष्ट्र बंद करा. कोणत्या दिवशी राहणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र बंद
ते शेतकरी संघटनेचे जेवढे अध्यक्ष आहेत
हो हो हो
महाराष्ट्रभराचे?
संघटनेचे महाराष्ट्रभरातले, त्यांनी आणि बच्चू कडूंनी ठरवावं आणि एक दिवस देऊन टाकावा.
ठीक आहे, ठीक हो.
त्या दिवशी त्या दिवसासाठी त्या तारखेसाठी आम्ही सगळे स्वतःला झोकून देऊन काम करणार.
हायकोर्टात ना, हायकोर्टात ना.
एक दिवसासाठी तुम्हाला ना बांधावर दिसल मराठा, ना शेतात दिसल, ना गावात दिसल, सगळा रस्त्यावरती दिसल. फक्त तुम्ही मात्र एक वज्रमूठ तयार करून समाजाला मार्गदर्शन जे म्हणतात ना त्या पद्धतीचा एक प्रोग्राम द्यावा. तुमच्याकडून दुसरी अपेक्षा नाही, तुम्ही फक्त एकदा प्रोग्राम द्या. राज्यातल्या कानाकोपऱ्यातला महाराष्ट्रातला एकही शेतकरी बांधव तुम्हाला घरी दिसणार नाही, सगळा रस्त्यावरती दिसेल.
फायदा नाही.
त्याचं कारण पण तसंच आहे. शेतकऱ्याचं लेकरू म्हणून स्वतःचा जीव पणाला लावलाय बच्चू भाऊंनी, आणि त्यांच्यासाठी एक दिवस शेतकरी रस्त्यावरती येत नाही असं होऊ शकत नाही.
म्हणजे थोडंसं मागं कॅमेरा.
पण ती वेळ माझं मत आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी येऊ देऊ नये. जर का हाताच्या बाहेर परिस्थिती गेली रे बाबा तर पुन्हा रोखणं अवघड होतं.
मराठा समाजाची आज सुनावणी होती, कारण सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते हायकोर्टावर की सगळ्या याचिका तातडीने निकाली काढा.
पाच वाजता सुनावणी आहे.
विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं, कारण आता ॲडमिशनचे दिवस आहे, जे दहा टक्के शासनाने दिले होते त्याच्यातून पण ॲडमिशन होत नाहीये.
नाही, आता ती न्यायप्रविष्ट मॅटर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती बोलणार. न्यायालयात विषय न्यायप्रविष्ट प्रकरणावरती बोलू नये. आणि आरक्षणाचा विषय उद्यापासून बोलू आपण, कारण आज मी शेतकऱ्याचं पोरगं म्हणून आलोय, तर मी माझी भूमिका निभावली पाहिजे, बदललं नाही पाहिजे.
ठीक आहे, शेवटचा
कारण सगळ्या राज्यातल्या नेत्याला माहिती आहे, सगळ्या समाजाला सुद्धा माहिती आहे, हे जे बोललं ते बदलत नाही. म्हणून तर लोकांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास आहे. म्हणून मी आज इथे शेतकऱ्याचा पोरगं म्हणून शेतकऱ्यांसाठी आलोय. आरक्षणाचा विषय उद्यापासून, आणि ते मी मिळणारच.
पाल पालकमंत्री अमरावतीचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल बच्चू कडूंशी संवाद साधला. बच्चू कडूंनी आरोप केलाय की ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे होते त्या पद्धतीने बावनकुळेंनी प्रतिसाद सुद्धा दिला नाही.
असं वाटत नाही बच्चू भाऊ खोटं बोलते म्हणून, कारण बच्चू भाऊ एक असे आहेत की ते खोटं नाही बोलत. म्हणजे आम्हाला जे दिसले ते, बाकीच्याला काय दिसले तर आम्हाला नाही माहिती. आम्हाला जे ते दिसले ते खोटं बोलत नाहीत, आहेत ते करते. जे आमच्यामध्ये त्यांनी चर्चेच्या वेळेस केलं होतं ते खरं करायचं काहीतरी. त्यांना ते पालकमंत्री बोललेच असतील म्हणूनच ते बोलले असतील, पण मला त्याच्यात नाही पडायचं. तुम्हाला तुम्ही मांडल्या मागण्या शेतकऱ्यांच्या न्यायाच्या, आणि आमचं कर्तव्य त्याला पाठबळ देऊन त्या जिंकवायचं. मग बावन्न पळी येऊन दे नाही तर पन्नास पळी येऊन दे नाही तर शंभर पळी येऊन दे. आपल्यापाशी तसलं तुमचा त्याचा कचका तसला प्रॉब्लेम कुणी येऊ दे नसता मग त्यांच्या मागण्या मान्य करा. तुमचा बाप नाही का शेतकरी? शेतकरी किंवा तुमचा बाप नाही का? जेवढे मंत्री आहेत तेवढ्याचा शेतकऱ्यापेक्षा बाप कोणता मोठा? आणि मग त्याला का तरशिता? सगळ्या दुनियाला माफ करतात, जिकडं नाही तिकडं पैसे देतात. आणि मग इथे शेतकऱ्यांचे कर्जमाफीला पैसे द्या तुम्हाला हरकत काय? अपंगाला पैसे द्यायला हरकत काय? शेतमजुराला पैसे भाव त्यांचं जे रोजगार वाढवून द्यायचा त्याला अडचण काय तुम्हाला? त्यामुळं आमची जोड तर पक्की, एकदा जर बिघडली मग आम्ही दोन्ही खिलरीचे. हा मग एकदा बघा आम्ही कुकडं तर मग शिंगड आणत असतो. मग किती चिपळ्या निघल्या कुकडं का कडे भरले आणि मोजीत नाही म्हणून त्या बावनकुळे साहेबाचं काय चुकलं असलं तर दुरुस्त करावं, पुन्हा त्यांनी बच्चू भाऊकडे यावं, सरकारची मध्यस्थी करून त्या मागण्याची अंमलबजावणी करा. आणि यांनाही झालं तर सगळ्या शेतकरी संघटनेने एकदा आम्हाला शेतकऱ्याला एक तारीख द्यावा, त्या तारखेला तुम्हाला महाराष्ट्र दिसत सरकारला राज्यात.